मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत धुळ्यात विविध पदाधिकाऱ्यांचा शिंदे शिवसेनेत पक्षप्रवेश. धुळे शहरातील मनभावन हॉटेल येथे मोठ्या जल्लोषात शिवसेना शिंदे गटाच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली व शिवसेना राज्य सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्कप्रमुख भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिलदादा दामोदर यांच्यासह जिल्ह्यातील विविध संघटना व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने पक्षाचे बळ वाढले असून जिल्ह्यात शिवसेनेची पकड अधिक मजबूत झाली आहे. कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती. पक्षप्रवेश सोहळ्याला सहसंपर्क प्रमुख विशाल देसले, जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, सतीश महाले, माजी नगरसेवक राजेंद्र महाले, कन्हैया चौधरी, योगेश मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी नवीन पक्षप्रवेशकर्त्यांचे स्वागत केले व पक्षाच्या उद्दिष्टांची माहिती दिली. पक्षासाठी महत्त्वाचा टप्पा. पक्षप्रवेश करणाऱ्या नव्या सदस्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला असून जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याची ग्वाही दिली. यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. या सोहळ्याने शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आपण या शहरामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहात. शिवसेना पक्षाच्या वतीने आणि पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने आपल्या सर्वांचं शिवसेना परिवारात मी स्वागत करतो आहे. पुढच्या काळामध्ये जसं दादाजी भुसे साहेब यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकेची निवडणूक, निवडणूक पंचायत समिती, जिल्हा परिषदा आणि काही ठिकाणी ग्रामपंचायतच्या निवडणुका सुद्धा येऊ घातलेल्या आहे. या निवडणुकीच्या आज होणारा हा पक्षप्रवेश सोहळा अत्यंत महत्त्वाचा आहे. या जिल्ह्याची, शहराची ताकद पक्षाची वाढवणारा हा पक्षप्रवेश आणि सोहळा त्या ठिकाणी होतोय. याचबरोबर परवा दोन दिवसापूर्वी जे काही मुंबईमध्ये अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये शिवसेना सदस्य नोंदणी त्या ठिकाणी सुरू झाली. त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण सतीश सातव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहरामध्ये दोन्ही महानगर प्रमुखांच्या नेतृत्वाखाली सदस्य नोंदणी अभियान त्या ठिकाणी राबवूया. आणि अनेक वर्ष जे शिवसेना सदस्य नोंदणीचं टार्गेट होतं ते टार्गेट या वर्षभरामध्ये आपण कंप्लीट करूया. जवळजवळ एक कोटी सदस्य नोंदणीचं टार्गेट त्या ठिकाणी पक्षप्रमुखांनी दिलेलं आहे. ते टार्गेट आपण येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर शाखा उद्घाटन, शिवसेनेची शाखा गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक ही संकल्पना घेऊन आपण अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम करतोय. पण माझ्या या सर्व जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना सर्वांना विनंती की पुढच्या काळामध्ये या सर्व शिवसेना सदस्य नोंदणी असेल, शाखा अभियान असेल, या सर्वांमध्ये आपण हिराने सहभाग घ्यावा आणि शिवसेना संघटना बांधणीसाठी आपलं सुद्धा योगदान त्या ठिकाणी असावं.
आज मी माझ्या अनेक धुळे जिल्ह्याच्या विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या तरुण तरुणांना, शेकडो तरुणांना घेऊन शिवसेना शिंदे साहेबांच्या गटात प्रवेश केलेला आहे. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज मी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे सचिव तथा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्या माननीय सतीश तात्या महाले जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आणि धुळे शहराचे युवा अध्यक्ष भैयासाहेब योगेश मराठे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आणि लवकरच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊन लवकरच भेट घेऊन कामाला शिवसेना पक्ष वाढीसाठी आम्ही सर्व प्रयत्न करू असं मी ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो.